हे शेवटी शासन म्हणून आमची जबाबदारी आहे की अशा आंदोलकांना आम्ही भेटलं पाहिजे त्यांच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे आणि त्यांनी एक शासन स्तरावर बैठकीचं आयोजन करावं असं महाराजांनी देखील सांगितलेलं आहे महाराज देखील उपोषणाला बसलेले होते तर त्यांच्या विनंतीला आणि सूचनेला मान देऊन पंधरा दिवसाच्या आत एक बैठक लावण्याचं नक्की नियोजन माझ्याकडनं केलं जाईल या संदर्भामध्ये मी शासनाच्या मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी देखील बोलेन आणि याच्यातनं सकारात्मक निर्णय होण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न करेल काल हसन मश्रुफनी सांगितलेले आहे की मुख्यमंत्री अजित पवार व्हावं यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा कार्यशाळेवर हो आहे मुख्यमंत्री कोण होणार नाही होणार याच्यावर आपण नंतर बोलू ते जनता ठरवत असतं मी एकटा ठरवून उपयोगाचं नसतं त्याच्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या मुलांसाठी घेतलेला निर्णय आहे तो त्यांना कशा पद्धतीने न्याय मिळेल यासाठी माझा प्रयत्न राहील आणि अजून एक मला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं पाहिजे की जो एक महत्त्वाचा विषय हा कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये हत्ती माधुरी हातीणीचं जो सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये शिवसेनेची आमची भूमिका स्पष्ट आहे की सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्याच्याबद्दल न्यायालयीन बाब पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन ती माधुरी हत्तीनी पुन्हा एकदा होती त्या ठिकाणी आणावी या संदर्भातलीच आमची भूमिका असल्यामुळं आ, मला असं वाटतं की यासाठी जो काय आम्हाला प्रयत्न करावा लागेल तो प्रयत्न आम्ही करू